तर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा आज मुंबईच्या दौऱ्यावर आलेले आहेत. भाजपच्या वसंत स्मृती कार्यालयामध्ये नड्डा दाखल झाले, तिथे ते पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतायत. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत नड्डा दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत आणि त्यानंतर मुंबईतील कार्यकर्त्यांच्या संमेलनाला ते हजेरी लावतील. 3 लोकसभा मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांचं संमेलन अंधेरीमध्ये होत आहे, तिथं नड्डा मार्गदर्शन करतील. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार हे देखील या कार्यक्रमामध्ये असणार आहेत. उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबईतील कार्यकर्त्यांना भाजप अध्यक्ष जेपी नड्डा संबोधित करणार आहेत आणि त्यापूर्वी नड्डा कार्यकर्त्यांसोबत संवाद साधतील. तर नड्डांचा हा मुंबई दौरा नेमका कसा असणार आहे पाहूयात. दादरमध्ये निवडणूक समितीसोबत एक टिफिन बैठक नड्डांची आहे. निवडणूक संचालन समितीसोबत देखील त्यांची बैठक होतीये. बीएमसी मैदानात कार्यकर्त्यांना मग ते संबोधित करतील. रात्री 9 वाजता दादरमध्ये नेत्यांसोबत त्यांची पुन्हा बैठक होणार आहे.